काय मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी आपल्या देशाला उद्देशून एक वाक्य सांगितलेलं आहे. वाक्य म्हणजे चार पाच ओळी आहे आणि त्यांनी सांगितलं, हे मेरे प्यारे भारतवासियों, आप सब इस बार इतना करें कि आने वाले दीपावली पर्व पर अपने घरों में रोशनी, सजावट, मिठाई, इन सब में केवल भारत में बनी सामग्री, भारत में बनी मिठाई, ये भी कुछ लगेगा दीपावली को, वो सब आप भारत में बने हुए चीज़ों का प्रयोग करें. और मैं आशा करता हूँ कि आप इस प्रधान सेवक की बात ज़रूर मानेंगे. आप छोटे छोटे कदमों से अगर मेरा साथ दे दो तो मैं आपसे वादा करता हूँ, हमारे भारत को दुनिया की सबसे आगे वाले <clears throat> पंक्तियों में स्थान पर बैठूंगा. म्हणजे हे जे सांगितलंय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजीने मित्रांनो. आता विषय येतोय की आपण त्यांचं ऐकू, याला आपलं सहमत आहे, याच्यात काय दुमत नाही. पण मग एक गोष्ट आहे मित्रांनो, आपल्या भारतात ज्या काही वस्तू बनवल्या आहे ते आपल्याला दीपावलीच्या सणाला येणे खरेदी करायला सांगितलेलं आहे की आपल्या भारतातल्याच घ्या, दुसऱ्या देशातल्या खरेदी करू नका, असं त्यांचं आव्हान आहे आपल्याला. आणि मग मला हा प्रश्न विचारायचा आहे मोदी साहेबाला की मोदीजी, की बुवा जे अन्नधान्य आहे का नाही, तुमचे फळं, अन्नधान्य, सगळ्या गोष्टी आपल्या देशात बनतात, मग त्यावेळेस तुम्ही बाहेरून आयात का करतात? हा एक प्रश्न आमचा शेतकऱ्याचा म्हणून आम्ही करतो की बुवा ज्यावेळेस बाहेरून तुम्ही आयात केल्यानंतर आपल्या देशातल्या शेतकऱ्याच्या मालाचे भाव पडतात आणि आपला शेतकरी की आत्महत्या करायला प्रवृत्त होतो, आहे की नाही, त्याला हे बी कारण आहे. म्हणजे यांचं आयात निर्यातीचं जे धोरण आहे मित्रांनो या सरकारचं, त्याच्यामुळं बरंचसे आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होतंय. म्हणजे ज्यावेळेस टमाट्याचे भाव वाढले त्यावेळेस यांनी ऑस्ट्रेलियावरून टमाटा खरेदी केला, त्यावेळेस भाव पडले, आहे की नाही, शेतकरी परेशान झाला. म्हणजे असे अनेक माल, अनेक गोष्टी हे बाहेरून दुसऱ्या देशातून आयात करतात आणि आपल्या देशातल्या शेतकऱ्याचे मालाचे भाव पाडतात. मग आता हे आपल्याला सांगतात की आपल्या देशातलेच वस्तू खरेदी करा आणि मला साथ द्या. मग आमचं बी ऐका मोदी साहेब की जोपर्यंत आपल्या देशातला माल संपत नाही, अन्नधान्य संपत नाही, तोपर्यंत तुम्ही दुसऱ्या देशातून आयात करूच नका, आहे की नाही. मग आम्ही बनवतो हे आपल्या देशातलंच आहे ना, का आम्ही का बाहेरच्या देशातून येऊन थोडी शेती करतोय आपल्या देशात? आम्ही आपल्या स्वदेशीच धान्य, अन्नधान्य बनवतोय, मग हेच तुम्ही विका, आहे का नाही, आणि हेच आमचं विकून द्या.